पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा पुणे शहर यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय लोक अदालत माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे आपण आयोजित केलेली आहे. दिनांक 10 सप्टेंबरपासून 13 सप्टेंबरपर्यंत सदरची लोक अदालत आहे ती कार्यरत राहणार आहे. आज लोक अदालतचा तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी साधारणतः 11 लाख रुपये दंड, काल साधारणतः 35 लाख रुपये दंड, असा आत्तापर्यंत 46 लाख रुपयांचा दंड आपण या लोक अदालतमध्ये माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे वसूल केलेला आहे. आणि लोकांचा खूप अत्यंत उदंड असा प्रतिसाद या लोक अदालतला मिळत आहे. कारण जे पॅनल्स आहेत त्यांच्यामध्ये जवळजवळ 50% सवलत दंडाच्या शुल्कामध्ये मिळत असल्यामुळे लोक मोठ्या प्रमाणावर आपल्या दंडाची भरणा करण्याकरता येत आहेत.
सर, लोकांची गर्दी पाहता याची मुदत काही आणखीन वाढवता येतील का?
लोक अदालत असते ती सर्वोच्च न्यायालय अथवा उच्च न्यायालय यांच्या निर्देशानुसार होत असते. तर त्या अनुषंगानं संबंधित न्यायालयाशी आमचं बोलणं झालेलं आहे. जर शक्य असेल तर मुदत वाढवून मिळाली तर ते पुढं चालू शकेल.
Yes, thank you. Thank you.